आपले जत तालुक्याला महायुती सरकारनं दोन हजार कोटीचे म्हैसाळ योजना दिलेली आहे. यामध्ये पूर्वी म्हैसाळ योजनेमध्ये, मूळ म्हैसाळ योजनेमध्ये पासष्ट गावचा समावेश नव्हता. आता पासष्ट गावचा समावेश झाल्यानंतर दोन हजार कोटीचा योजना जतला होतोय. चांगली गोष्ट आहे. यामध्ये जत तालुक्यामध्ये सांगली ते जत अशी शंभर किलोमीटर अंतर आहे आणि जतपासून पूर्व भाग साठ किलोमीटर अंतर आहे. जी योजनेचं एक्झिक्युशन करणारे, म्हणजे जे कार्य ते कार्यान्वित करणारी यंत्रणा, कार्यालय आमच्या जतमध्ये नाही. एक छोटं गोष्ट, एक आवर्तन जरी सोडायचं असेल तर सुद्धा सांगलीच्या अधिकाऱ्यांना आम्ही फोन करायचं, सांगलीहून ते जतमध्ये येणार, ते आवर्तन सोडा. आज सांगितलं तर दोन तीन दिवसांनी आवर्तन होतं. ही अशी बाब खूप गंभीर आहे. उद्या जर एवढी मोठी योजना होत असेल तर कार्यालय सुद्धा आपल्या जतमध्ये होणं गरजेचं आहे. जसं पूर्वी प्रांत ऑफिस मिरजला होतं, एका रस्त्याच्या केसचं जरी आपण अपील करायचं असेल तर मिरजेला जायचं. एक अपीलसाठी एका शेतकऱ्याला एक एक दिवस, दोन दोन दिवस अपीलसाठी होत होतं. आता तेच प्रांत कार्यालय जतमध्ये झाल्यानंतर खूप सोयीस्कर झालेले आहे. तसे ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे, शेतकऱ्यांची योजना, आपल्या तालुक्याची स्वातंत्र्यानंतरची पहिली मोठी योजना आहे. या योजनेची देखभाल करणारे, मेंटेनन्स करणारी यंत्रणा, कार्यान्वित यंत्रणा जर आमच्या जत तालुक्यात नसेल तर फार मोठी गंभीर बाब आहे. आणि या यासाठी काल अधीक्षक अभियंता पाटोळे साहेब आणि सर्व एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना भेटून आणि ह्याची निवेदन या खात्याचे मंत्री देवेंद्रजी असतील आणि मुख्यमंत्री असतील यांना देऊन तातडीनं ही कार्यालय जतला कसं शिफ्ट करता येते ते एक गोष्ट झालेली आहे. आणि दुसरं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की जतची विस्तारित योजनेचे एक हजार अठ्ठावीस कोटीचे टेंडर झाल्यानंतर तीनशे पंचवीस कोटीचे काम एम एस पाईपलाईनचं असो आणि कॉन्क्रीटचं असो, ते हेडवर्कचे काम तीनशे पंचवीस कोटीचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यामध्ये उर्वरित कामासाठी ते सगळं यंत्रणा वर्क इन प्रोग्रेसमध्ये आहे. आणि अतिशय महत्त्वाचे म्हटलं तर दुसरं योजना नऊशे एकोणनव्वद कोटीची योजना आहे. यामध्ये कॅनलचे, पुढचं पाईपलाईनची योजनेचं सुद्धा यामध्ये मुख्य अभियंत्याकडून अप्पर मुख्य सचिव पाटबंधारे विभाग आणि अप्पर मुख्य सचिव वित्त विभागाकडे आता वर्ग हे पाठवण्यात आलेले आहे. यामध्ये सुद्धा येणाऱ्या आता दोन महिन्यामध्ये, दोन अडीच महिन्यामध्ये विधानसभेची आचारसंहिता लागणार आहे. त्याच्या आत ही योजनेची पुढचं कामाचं सुद्धा वर्क ऑर्डर कसं मिळेल आणि आपण जतची जनतेला ही काम पूर्ण होणार आहे असं पटवून द्यायला आपल्याकडं वर्क ऑर्डर नाही आहे. यासाठी आपले नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, मुख्यमंत्री असतील, या दोघांना भेटून या महिनाभरात ही योजना पूर्णपणे वर्क ऑर्डर होईपर्यंत आम्ही पाठपुरावा करणार आहे. यामध्ये दुसरं एक योजना आहे, अंकलगी गावासाठी सत्तावीस कोटीचं एक योजना झालेलं होतं. त्याचं मुख्य अभियंताकडून आता शासन पंचवीस कोटीपर्यंत मुख्य अभियंतांना अधिकार आहे. ही पंचवीस कोटीचे वर दोन कोटी जास्त होत असल्याने ही शासन स्तरावर होऊन तेही काम या दोन महिन्यामध्ये त्याचे उद्घाटन करून सत्तावीस कोटीची योजना होणार नाही असे विद्यमान आमदारांनी बरेच वेळा बोललेले आहेत. हेही योजना पूर्ण करून आम्ही जनतेचा विश्वास संपादन करणार आहे आणि त्या मध्यवर्ती अंकलगी तलावाला सत्तावीस कोटीची योजना पूर्ण करून माडग्याळमधून अंकलगीपर्यंत काणी पाणी कसं पोचतील ह्या गोष्टीला पूर्णपणे ताकदीनं आम्ही प्रयत्न करणार आहे. जे आम्ही लोकांना आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनावर विश्वास ठेवून लोकसभेमध्ये जत तालुक्यातून चांगलं मताधिक्य मिळालेलं आहे. आता येणाऱ्या विधानसभेच्या आधी ह्या दोन्ही योजनेचे उद्घाटन देवेंद्रजींनी ह्या योजनेला गती दिलेली आहे, त्यांच्या प्रयत्नांना ही योजना झालेली आहे आणि महायुतीमध्ये मुख्यमंत्री आणि देवेंद्रजींना आणून त्याचे उद्घाटन करून ह्या योजना कार्यान्वित करण्यासाठी आम्ही ताकदीनं प्रयत्न करणार आहे.